तर तुम्ही पाहू शकता एकदम खुसखुशीत आणि तोंडात घालताच विरघळणारी तिळगुळाची चिक्की तयार आहे. तुम्ही बघू शकता तिचा स्ट्रक्चर वगैरे किती जबरदस्त आलेला आहे आणि पहिल्यांदा जरी कोणी बनवली तरी ती फेल जाणार नाहीये, परफेक्टच होईल, कारण आपण कोणताही त्याच्यात पाक बनवलेला नाहीये. तर इथे मी तुम्हाला तोडून दाखवतेय, पाहू शकता किती जबरदस्त झालेली आहे. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे स्वागत आहे तुमचा माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलवर. ना आज आपण बनवूया तीळ आणि गुळाची खुसखुशीत चिक्की. मकर संक्रांत आली म्हणजे तिळगुळाची चिक्की तर झालीच पाहिजे. तर सर्वात आधी तिळगुळ चिक्की बनवण्याच्या आधी आपण ज्या ताटामध्ये किंवा ट्रेमध्ये आपण तिळगुळ चिक्की बनवणार आहोत त्याला आधी आपण असं तूप किंवा तेल लावून घ्यायचं, म्हणजे चिक्की चिपकणार नाही आणि सहज ती काढता येईल आपल्याला. मी आता साईडला ठेवते. आता इथे तिळगुळसाठी मी साहित्य घेतलंय. एक वाटी मी तीळ घेतलेत आणि ते कमी पॉलिशचे घेतलेत आणि अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेत आणि इथे गूळ आहे, साधा गूळ घेतलेला आहे आणि तो बारीक सुरीने कट करून घेतलाय. आता हा वजनी प्रमाण बघाल तर दोनशे ग्रॅम इतके हे तीळ आहेत, दीडशे ग्रॅम शेंगदाणे आहेत आणि अडीचशे ग्रॅम मी गूळ घेतलेला आहे. तर आता आपण आधी आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. आता शेंगदाणे आपल्याला छान असे कुरकुरीत होईपर्यंत मीडियम गॅसवर परतून घ्यायचे, स्लो ते मीडियम. आणि तुम्ही पाहू शकता शेंगदाणे मी मीडियम गॅसवरतीच परतून घेते, तर त्यांचा आवाज येतो चटचट असा. आणि हे बघा असे ते फुटले पण जातात. तर या पद्धतीने आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. दाखवते तुम्हाला मी, दोन भाग झालेले आहेत, म्हणजे शेंगदाणे छान परतून झालेत असं समजायचं. आणि असे शेंगदाणे थंड झाल्यानंतर छान असे कुरकुरीत लागतात. आणि आता इथे शेंगदाणे पण छान असे खरपूस आपले भाजून झालेत, तुम्ही पाहू शकता. तर ते आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि त्यांना थंड करून घेऊ. आता शेंगदाणे थंड होतात तोपर्यंत आपण हे तीळ पण आपल्याला तसेच परतून घ्यायचे आहेत आणि गॅसची फ्लेम स्लो टू मिडियमच ठेवायची आहे. यांचा पण चटचट आवाज येईपर्यंत आपण यांना मस्त असे परतून घेणार.
आता इथे मी स्लो टू मीडियम गॅसवरती यांना छान परतून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि आता आपण त्यांना काढून घेऊया, एका ताटामध्ये काढून घेते. आणि आपल्याला हे तीळ पण थंड करून घ्यायचे आहेत. आता तीळ थंड होतात तोपर्यंत आपण शेंगदाणे आधी भाजले होते त्याच्यामुळे ते थंड झालेत. आता त्यांच्या साला टरफळा काढून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी आपण ह्या पिशवीमध्ये, अशा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये शेंगदाणे भरायचे आणि असे एक दोन फटके दिले का सगळ्या साला निघून जातात, पाहू शकता तुम्ही. तर हे इथे तीळ पण थंड झालेत. मी इथे थोडेसे तीळ सजावटीसाठी काढून ठेवतेय आणि आपण हे मिक्सरच्या भांड्यातनं थोडेसे असे अ फिरून घेणार आहोत जास्त. आणि हे शेंगदाणे पण टाकून घेतेय. मिक्सरचा भांडा जरा हे करून आपण अ चालू बंद करून करून घेणार. तर इथे मी मिक्सर मधनं फिरून घेतलाय आणि तुम्ही पाहू शकता जाडसरच ठेवलाय, जास्त बारीक पावडर नाही केलेली. हे बघा, याच्यात शेंगदाणे पण तुम्हाला दिसतात अर्धे अर्धे आहेत ते आणि थोडे थोडे तीळ पण दिसतात. तशी एकदम बारीक पावडर नाही करायची. आता मी एका साईडला कढई ठेवलेली आहे गॅसवर. कढई गरम झाली आहे तर आपण एक चमच भर इतकं तूप टाकून घेऊया आणि लगेचच इथे आपण जो गूळ घेतलाय चिरून तो टाकून घ्यायचा आहे. आणि तूप टाकल्यामुळे आपल्या चिक्कीला छान अशी शायनिंग पण येईल आणि खुसखुशीत होईल. तर इथे मी वाटीचं प्रमाण बघाल तर एक वाटी तीळ घेतले, त्याच वाटीच्या मापाने हे एक वाटी गूळ आहे आणि वजनी प्रमाण अडीचशे ग्रॅम. तर याला आपण वितळून घेणार आहोत, कोणता पाक बनवणार नाही येत आज. आणि त्याच चमचने मी दोन चमच भर इतकं पाणी टाकते, म्हणजे गूळ लवकर वितळला जाईल. गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवून आपण आधी हा गूळ वितळून घेऊया. तर इथे गूळ छान वितळलाय. जवळजवळ दोन ते तीन मिनिटं झाली, दोन मिनिटं आपण या गुळाला अजून शिजून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता कसा फेस येतोय. त्याचा आपण आज काय पाक वगैरे एक तारीख किंवा दोन तारीख असं पाक बनवणार नाहीये. तर लगेचच याच्यामध्ये मी अर्धा चमच भर वेलची पूड टाकते आणि जेवढा याच्यात बसेल तितका आपण हा तीळ आणि शेंगदाण्यांचा कूट टाकून घेणार आहोत. घेतलेला मेजरमेंट एकदम परफेक्ट आहे.
दोन मिनिटं आपण याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा बनवत असेल त्यालाही सहज जमेल इतक्या सोप्या पद्धतीने ही आज मी तिळगुळाची चिक्की बनवतीये. दोन मिनिटं याला मी व्यवस्थित परतून घेतलाय. गॅस बंद करते आणि लगेचच आपण ज्या ता-, ताटाला तेल लावून घेतले त्याच्यामध्ये ओतून घेऊया. आणि याला लगेच आपण पसरवून घेणार. आणि ही प्रोसिजर आपल्याला खूप फास्ट करायची आहे, कारण लगेच हा बॅटर थंड होऊन जातो. एखादी अशी वाटी वगैरे घ्यायची, तर व्यवस्थित थापून घ्यायची. मी थोडी जाडसरच आज थापून घेतेय. आणि मी इथे सजावटीसाठी थोडेसे पिस्त्याचे काप घेतलेत. आता मी हा चमच घेतला आणि चमच्याने मी एकसारखं करून घेतेय. आणि चमच्याला थोडासा तेल लावलेला आहे, म्हणजे चिक्की त्या चमच्याला चिपकणार नाही. आणि ते वरतून मी थोडीसे अ खोबऱ्याचा किस घेतलाय, तो पसरून घेऊया. आणि थोडेसे आपल्याला तीळ टाकून घ्यायचे आहेत. आणि इथे मी थोडेसे पिस्त्याचे काप घेतलेत, ते पण टाकून घेऊया. आणि ह्या वाटीने तिला एकसारखी करून घ्यायची. आता एकसारखी झालेली आहे. आता आपण लगेचच गरम आहेच तर तिला कट करून घेऊया, कारण थंड झाल्यानंतर पाहिजे तशा आकाराने आपल्याला कट करता येणार नाहीये. आणि हिला आपण कट करून अर्धा ते एक तासासाठी सेट करायला ठेवून द्यायची, म्हणजे थंड झाली की ती छान निघेल.
आणि तुम्हाला पाहिजे त्या आकाराच्या तुम्ही चिक्क्या ह्या कट करून घेऊ शकता.
तर ह्या मकर संक्रांतीला एकदा नक्की करून बघा, एकदम छान अशी खुसखुशीत आणि लहान मुलांपासून तर म्हाताऱ्या माणसांपर्यंत सगळ्यांना आवडणारी ही तिळगुळाची वडी होते. तर मी या आकाराने कट करून घेतले. आता मी ते सेट करण्यासाठी एक तासासाठी ठेवून देते. इथे चिक्की सेट होऊन एक ते सव्वा तास झाला आहे. आता पुन्हा आपण तिला थोडंसं या कलथ्याने तिच्या अशी कट करून घ्यायची. आता आपण काढून घेऊया.
आणि एकदम जबरदस्त अशी. आणि पहिल्यांदा जरी कोणी ही तिळगुळाची चिक्की बनवली तरी ती सहज त्याला जमेल इतकी सोपी पद्धत आहे. आणि तुम्ही पाहू शकता सहज निघतात त्या अशा मस्त खुसखुशीत आपल्या तिळगुळाच्या चिक्क्या झालेल्या आहेत. तर या मकर संक्रांतीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर तयार आहे इथे तोंडात घालताच विरघळणारी अशी खुसखुशीत तिळगुळाची चिक्की. तर लहान मुलांपासून तर म्हाताऱ्यांपर्यंत कुणालाही खाता येईल अशी ही चिक्की झालेली आहे. तर मी एक तोडून दाखवतेय, पाहू शकता एकदम मस्त अशी ही तिळगुळ चिक्की तयार आहे. तर ह्या मकर संक्रांतीला एकदा नक्की करून बघा आणि कशी वाटली तुम्हाला ते कमेंट करून मला नक्की सांगा. तर चला लगेचच माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, आवडली तर लाईक करा आणि तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या जबरदस्त आणि मस्त रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.
आणि शेवटपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल म मनापासून खूप खूप धन्यवाद.